जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. स्वर्गीय नागेशजी नायडू यांना श्रद्धांजली अर्पण. यंग चॅलेंजरचे संस्थापक नागेश नायडू यांच्या रंगपंचमीच्या दिवशी दुःखद निधन झाल्याबद्दल सोलापूरच्या सिनियर डान्सरच्या वतीने श्रद्धांजलीचा कार्यक्रम रविवार दिनांक 19/5/2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता आयकॉनिक जिमच्या समोर चिप्पा मार्केटजवळ श्रीधर डान्स क्लास येथे श्रद्धांजली कार्यक्रम करण्यात आला. यावेळी सर्व सिनियर डान्सरच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेच्या समोर फुलं वाहून अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच प्रत्येकजण आपल्या मनातील विचार व्यक्त केले.
आणि एक उत्कृष्ट कवी होता, उत्तम कवी आणि उत्तम निवेदक, कवी, नृत्य आणि एक उत्तम राजकारणी असा व्यक्ती नागेश नायडू आज आपल्यात नाही आहे आणि आपण त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज इथे उपस्थित आहोत. त्यांच्या मंचावरती काही गोष्टी आहेत, ते एकदा गमतीनं ते पब्लिकला सांगायचे.
यावेळी रघुनाथ गड्डम सर, अनवर जॅक्सन, अबुल हसन, दत्तू अण्णा पोसा, बालाजी कन्ना, चंद्रशेखर सरगम पंतुलू, विजय इप्पाकायल, श्रीधर मुनगा पाटील, नितीन पेंटर, अंबादास तडगोपुल, भास्कर आडकी, श्रीनिवास गड्डम, यल्लप्पा मिठ्ठा, विक्की पेंटर, इफ्तियार लालकोट, संतोष सालीमठ, व्यंकटेश गोरंट्याल यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे चंद्रशेखर सरगम पंतुल यांनी आभार प्रदर्शन केलं. स्वर्गीय नागेश नायडूंचे पुत्र अभिनव नायडू यांनी केलंय. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.